तमदलगे येथील सरपंचाचा भांडाफोड करणाऱ्या हिरकणी न्यूजच्या संपादकांना सरपंचांच्या भावाची जीवे मारण्याची धमकी. धमकी देणाऱ्या सरपंचाच्या भावावर तातडीने गुन्हा दाखल करा. अन्यायाला वाचा फोडणाऱ्या Hirkani News चॅनलवर तमदलगे येथील ग्रामपंचायत सरपंच धनाजी नंदीवाले यांचा भांडाफोड करत असताना सरपंचांचा भाऊ गावगुंड अशोक नंदीवाले याच्याकडून हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश विलासराव वाईकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा प्रकार आज उघडकीस आला. या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली असून अशा या धमकी देणाऱ्या सरपंचाच्या भावावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तसेच पत्रकारांना धमकी दिल्याप्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघटनेने दिला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश विलासराव वाईकर, Hirkani News Maharashtra मुख्य संपादक तथा अखिल भारतीय मूकनायक चित्रपट संघटना संस्थापक अध्यक्ष. गेले दोन दिवस झाले शिरोळ तालुक्यातील तमदलगे हे गाव आहे आणि या गावातील काही भ्रष्टाचार आहे हे बाहेर काढण्याचं काम आमच्या हिरकणी न्यूजच्या माध्यमातून होत आहे. त्या तमदलगे गावातील ग्रामपंचायतच्या माध्यमातून असणार ती घंटागाडी असेल किंवा ग्रामपंचायतने टाकलेला हा कचरा असेल, तिकडे सुद्धा ह्या ग्रामपंचायतीचं लक्ष नाही. आणि सरकारी कामातून मिळालेला जो फंड आहे, विविध जिल्हा परिषदचा फंड असेल किंवा आमदार फंड असेल, अशा फंडातून जे काही मिळणारी कामं आहेत या कामातून खरोखरच कामं केलेली आहेत त्या सरपंचांनी आणि सरपंचांनी कामं केलेली नाहीत म्हणून गावच्या लोकांनी आमच्याकडे तक्रार केलेली असताना आम्ही ही तक्रार त्याच अनुषंगाने बातमी प्रसारित केली की या सरपंचाची चौकशी कसून झाली पाहिजे, कारण प्रत्येक कामात त्याचा भ्रष्टाचार आहे, कारण की टक्केवारी हा प्रत्येक ठेकेदारांकडनं घेतो या अनुषंगाने. आणि ह्या सरपंच असणाऱ्या ह्या सरपंचाच्या भावाचा म्हणजे गावगुंड असणारा हा अशोक नंदीवाले म्हणून आहे, यानं चक्क एका संपादकाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. माझ्या भावाच्या विरोधात कशाला बातमी लावताय, टक्केवारी घेतली तर घेऊ दे, तुम्हाला काय फरक पडणार आहे, जनता उघडी पडली तर पडू दे, आम्ही ग्रामपंचायत लुटून खाऊ, असे वेगवेगळ्या पद्धतीनं बोलून त्यानं मला ख मी स्वतः गणेश वाईकर मला त्यानं जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तू ह्या रोडला येतोयस कसा, बघतोयस कसा, आणि तू जिथं दिसशील तिथं तुझा खून करणार, अशा भाषेत त्यांना आम्हाला धमकी दिलेली आहे. पण असल्या धमकीला आम्ही भीक घालत नाही, कारण की ह्या देशात बाबासाहेबांचा कायदा चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आणि त्या संविधानाचाच एक पालक जो आज जगावर चालतो आणि त्या संविधानाच्या विचारानंच आज आम्ही महाराष्ट्र नाही पूर्ण देश पातळीवर जग चालतं, त्या संविधानाच्या जीवावरच व्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला, अभिलेख व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून आमचं लिखाणाचं काम आहे आणि लिखाणाच्या कामातून आम्ही बहुजनांच्या माध्यमातून हा आवाज उठवतोय. हा आवाज उठवत असताना एवढंच सरपंचाच्या भावाला मिरची कशाची लागली हेच काही कळालेलं नाही आहे, म्हणून त्यानं मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. पण एवढंच सांगतोय की आता येणाऱ्या सोमवारपर्यंत ह्या सरपंच आणि सरपंचाच्या भावावर, गावगुंडावर याच्यावर आम्ही नियमानुसार एस पी ऑफिसला कायदेशीर याच्यावर तक्रार करणार आहे आणि याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. कारण खऱ्याची बाजू मांडत असताना ह्यो गावगुंड मला जीवे मारण्याची धमकी देतोय, याला तात्काळ तुरुंगात टाकून याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आज माझ्यावर मला जीवे मारण्याची धमकी दिली, उद्या दुसऱ्या पत्रकारावर दिली पाहिजे. कारण कसं आहे, हायकोर्टाने सुद्धा आदेश दिलेला आहे आणि मला जर धमकी येत असतील, पत्रकारांना हात उचलला जात असेल, पत्रकारांना मारत असतील तर तात्काळ त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांना तुरुंगात टाकावं, असा सुद्धा अहवाल शासनानं मंजूर केलेला आहे, विधानभवनात झालेला आहे. म्हणून अशी प्रशासनाला विनंती करतोय की अशा गावगुंडांना ताबडतोब बंधनात आणलं पाहिजे, यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. परत हे कुठल्या पत्रकार वाईट नजरेनं बघितलं नाही पाहिजे. पत्रकार हा महाराष्ट्रभर प्रत्येकांच्या ज्या बातम्या आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. जर का असं काय उलटं होत असेल तर हे कदापि सहन करून घेणार नाही, अन्यथा सोमवारी गुन्हा जर दाखल करून घेतला नाही तर महाराष्ट्रभर ह्या गोष्टीची दखल प्रशासनाने घेतली जाईल. कारण की महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटण्यात येईल असा इशारा मी इथून देतोय. जय भीम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.